अध्यक्षमध्ये कोर्टामध्ये तर मजाच चालू आहे. बीडला एक न्यायाधीश सस्पेंडेड इन्स्पेक्टर आणि सस्पेंडेड PSI, आणि ते पण संतोष देशमुखच्या केसमध्ये, त्याच्याबरोबर दारू पीत बसलेत. अरे काय आहे की नाही भीती? नाशिकमध्ये कोकाटेंना बडतर्फ केला, निवडणूक लागली तर खर्च वाढेल. अरे तुम्हाला काय करायचंय? म्हणजे काय गुन्हेगारांना माफ करणार की काय तुम्ही? म्हणजे कोर्टामध्ये पण जे काय चालू आहे ते काय बरोबर नाही. अध्यक्ष महोदय, चॅरिटी कमिशनर, चॅरिटी कमिशनरमध्ये तर कोण वालीच नाही हो. आमच्या इथे एक 28 एकर फॉरेस्टचा तुकडा, फॉरेस्ट, खोटी कागदपत्र रतनशी प्रेमजी ट्रस्टने दिली आणि त्या महाशयांनी.